नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात जनआरोग्य योजने संदर्भात करण्यात आले शिबिराचे आयोजन. एकत्रित आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य सेवा योजनेअंतर्गत आज धुळे जिल्हाधिकारी कार्यालय येथे शासकीय कर्मचाऱ्यांसाठी शिबिर घेण्यात आले. यावेळी अनेक कर्मचाऱ्यांनी शिबिराचा लाभ घेतला. दरम्यान या योजनेत तेराशे छप्पन आजारांवर मोफत उपचार करण्यात येणार आहे. त्याकरिता या योजनेचा लाभ कर्मचाऱ्यांसह शिधापत्रिकाधारक, शुभ्र शिधापत्रिकाधारक व अन्नपूर्णोदय धारकांना देखील मिळणार असून यामुळे प्रत्येक नागरिकाने आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे कार्ड तयार करून घ्यावे असे आवाहन आज शिबिरात करण्यात आले.
आज इथे आपण अ, शासकीय कर्मचाऱ्यांसाठी व त्यांच्या कुटुंबियांसाठी येथे आयुष्यमान कार्ड ई के वाय सीचं शिबिर ठेवलेलं आहे. त्याकरिता सर्वांना आव्हान आहे, जसं की महाराष्ट्रात जेवढेही रहिवासी आहेत, सर्व शिधापत्रिकाधारक म्हणजे शुभ्र, केशरी, अंत्योदया, अन्नपूर्णा, महाराष्ट्रातील सर्व रहिवाशांसाठी आपण हे आयुष्यमान कार्ड काढणं अत्यंत आवश्यक आहे. कारण की याच्यामध्ये केंद्र शासनाचा आणि राज्य शासनाचा पाच लाखाचा आरोग्य विमा आहे आणि या विम्याच्या मार्फत अंगीकृत रुग्णालय जे आहेत याच्या अंतर्गत एम्पॅनल्ड हॉस्पिटल येथे आपल्याला मोफत उपचार मिळणार आहेत. तेराशे छप्पन आजार आज रोजी याच्यामध्ये आहेत, परंतु येत्या काही काळामध्ये एकोणतीसशे आजार याच्यामध्ये राहणार आहेत आणि अतिशय गंभीर स्वरूपाचे आजार याच्यामध्ये मोफतपणे उपचार मिळणार आहेत. आणि त्याच्यामध्ये भूल सेवा असो, औषधीची सेवा असो, तपासण्या आहे आणि पाठपुरावा सेवा आणि परतीचा प्रवास भाडं, एवढ्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये शासन आपल्याला देत आहे. तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो.